नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकरी हा जगाचा पोशिंदा ह्यावरती मराठी निबंध. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अन्न ही आपली मूलभूत गरज आहे. अन्न नसेल तर माणूस जिवंत राहू शकणार नाही. समजा आपण खूप संशोधनं केले, मोठमोठे कारखाने काढले, उत्तमोत्तम संगणक, उत्तमोत्तम गाड्या किंवा अन्य वस्तू निर्माण केल्या. या गोष्टींनी आपली शारीरिक भूक भागेल का? नाही. काहीही झाले तरी अन्न हवेच. अन्नामुळे आपण जिवंत राहतो. हे अन्न शेतकरी निर्माण करतो. म्हणूनच शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. हा शेतकरी स्वतः मात्र खूप हालाखीत राहतो. शेतकरी दिवस रात्र शेतात कष्ट करतो, पण त्याच्या मार्गात अनेक अडचणी येतात. कधी पाऊस दगा देतो, तो पडतच नाही, शेती होऊ शकत नाही. कधी अतिवृष्टी होते, त्यामुळे शेत वाहून जाते. या संकटांना तोंड देत तो अन्नधान्य निर्माण करतो, पण त्याच्या पिकाला बाजारात पुरेशी किंमत येत नाही. त्याला स्वतःच्या संसारासाठी काही शिल्लक राहत नाही. भविष्याच्या भयान चिंतेत शेतकरी बुडून जातो. काही शेतकरी तर निराशेने आत्महत्या करतात. अशा स्थितीत आपण शेतकऱ्याला वाचवले नाही तर देशच रसातळाला जाईल. म्हणून शेतकरी वाचला पाहिजे. तो आपला पोशिंदा आहे, आपला अन्नदाता आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.